प्रेस संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही प्रेस होते. त्याच्यामध्ये आम्ही अमित शहा यांचा राजीनामा मागतोय आणि तो राजीनामा देईपर्यंत हे आंदोलन आमचं थांबणार नाहीये. ते का राजीनामा मागण्यामागचं कारण काय? तर अठराव्या लोकसभेचं हिवाळी जे अधिवेशन होतं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये संसदेत संसदेमध्ये संविधानावर चर्चा चालू असताना अमित शहा यांनी बोलताना आंबेडकरांच्या बद्दल जे अपमानजनक उद्गार काढलेले आहेत, आंबेडकर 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 असं जे नाव तुम्ही घेता त्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्ही स्वर्गात गेला असता. तर ते जे त्यांची ते, ते वाक्य बोलण्याची जी टोनिंग होतं त्या टोनिंगमध्ये त्यांचा आंबेडकरांच्या विषयीचा द्वेष दिसून येतोय. नंतर त्यांनी सारवासारव केली जरी असेल तरी ते वाक्य बोलत असताना त्यांनी ज्या पद्धतीने ते वाक्य बोललेले आहे त्याच्यातनं त्यांचा आंबेडकरांच्यावर असलेला द्वेष दिसून येतो. आणि या देशामध्ये आंबेडकरांना देव मानणारे कित्येक लोक आहेत, त्यामुळे ज्या जे लोक आंबेडकरांना देव मानतात त्या लोकांचा, त्या जनतेचा सुद्धा अपमान अमित शहा यांनी केलेला आहे. आता संविधानावर चर्चा होत असेल तर संविधानावर चर्चा आंबेडकरांच्या नावाशिवाय होऊ शकते का? पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून झाली आणि त्या निमित्ताने संविधानावर चर्चा करावी असं अशी आग्रही मागणी काँग्रेस आणि विरोधी पक्षाने केली होती. बाकीच्या कुठच्याही मागण्या विरोधी पक्षाच्या मान्य केल्या जात नाहीत. ते अदानीच्या संदर्भात असू दे, संभलच्या दंगलीच्या संदर्भात असू दे किंवा महागाईच्या संदर्भात असू दे, यावेळेला संविधानावर चर्चा करण्याचं या सरकारने मान्य केलं आणि तीच चर्चा संविधानामध्ये चालू असताना आंबेडकरांचं नाव या चर्चेच्या दरम्यान घेतलं गेल्यावर एवढा राग अमित शहांना का आला? तर अमित शहा आणि त्यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाला हे संविधानच मान्य नाही आहे. आजपर्यंत ते संविधानाचा विरोधच करत आलेले आहेत. ज्या वेळेला संविधानाची निर्मिती निर्मिती झाली त्यावेळा यांच्याच विचाराच्या पूर्वजांनी ते संविधान जाळलं होतं. हे संविधान आम्ही कधीही मान्य करणार नाही अशा प्रकारची यांची भूमिका होती आणि आज ती प्रकर्षाने ती या अधिवेशनामध्ये अमित शहाच्या तोंडून बाहेर आलं. आज हा भारत देश जो आपला आहे तो भारत देश हा खंडप्राय देश आहे. जेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला त्यावेळेचे पंतप्रधान ब्रिटिशचे विन्स्टन चर्चिल यांनी सांगितलं होतं की हा तुमचा देश अखंड राहू शकत नाही, दहा वर्षामध्ये या देशाचे तुकडे होतील, अशा प्रकारची तुमची संस्कृती या देशाची आहे. परंतु पंच्याहत्तर वर्ष झाली तरी हा देश अखंड राहिला आहे आणि हा देश अखंड राहण्यामागे हे संविधान आहे जे बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं आहे. कारण आपला हा देश काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत.
आणि अरबी समुद्रापासून बंगालच्या उपसागरापर्यंत आणि हिमालयापर्यंत पसरलेला असा खंडप्राय देश आहे. या देशामध्ये अनेक धर्माचे, अनेक जातीचे, अनेक भाषा बोलणारे, अनेक संस्कृती जपणारे लोक राहतात आणि अशा प्रकारच्या विविधतेमध्ये एकता असलेला, विविधतेने नटलेला परंतु त्यामध्ये एकता असलेला असा आपला देश आहे आणि याला एकतेच्या धाग्यामध्ये बांधून ठेवण्याचं काम हे संविधानाने केलेलं आहे. आणि हे संविधान जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे ते संविधान या भाजपला आणि त्यांच्या या मनोवृत्तीच्या लोकांना मान्य नाही आहे, म्हणून कायम ते आंबेडकरांचा द्वेष करत आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशातील एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचे पूजनीय आहेत. अनेक लोक त्यांना देव मानतात. मग त्या देवाचं नाव घेतलं तरी स्वर्ग मिळाला पाहिजे. मग यांना अपेक्षित काय होतं, अमित शहाना त्याच्या मागे काय होतं? त्यामुळे आज आमची काँग्रेसची मागणी आहे की अमित शहानी आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. त्यांनी दिला नाही तर पंतप्रधानांनी तो घ्यावा. तोपर्यंत या जनतेतील लोकांना, आंबेडकर प्रेमींना शांत होणार नाही. जोपर्यंत अमित शहा राजीनामा देणार नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष आणि विरोधी पक्ष या देशामध्ये आंदोलन करेल. जोपर्यंत जेव्हा अमित शहा राजीनामा देतील त्यावेळेला हा विषय थांबेल, तोपर्यंत थांबणार नाही. आणि यापुढे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी अशा पद्धतीनं बोलण्याचं कोणी हे करू नये आणि अशा पद्धतीने बोलल्यावर आंबेडकरी वर आंबेडकरांवर प्रेम करणारे जे लोक आहेत, या देशातील जे लोक आहेत ते कधी अशा गोष्टींना थारा देणार नाही किंवा माफ करणार नाही. आणि जे भाजपवाले सांगतात की काँग्रेस आणि विरोधी पक्षाने फेक नेरेटिव्ह पसरवला संविधान बदलाचा, असं आमचं काही नव्हतं. हा काँग्रेसने किंवा विरोधी पक्षाने पसरवलेला फेक नेरेटिव्ह नव्हता, तर यांचेच मंत्री, यांचेच खासदार आणि मोठे मोठे नेते लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी सांगत होते की चारशे जागा आम्हाला द्या आणि ते चारशे जागा आम्हाला कशाला पाहिजेत, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे, असं हे सांगत होते. यांचं म्हणणं फक्त काँग्रेसने आणि विरोधी पक्षाने लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. हा नेरेटिव्ह फेक नव्हता, खराच नेरेटिव्ह होता जो भाजपवाल्यांनीच हे केलेला होता. तो फक्त लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याचं काम काँग्रेसने आणि विरोधी पक्षाने केलं आणि त्याचा फटका भाजपला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बसला. त्यामुळे त्यांचा प्रचंड राग, संविधानाला एवढे मानणारे या देशामध्ये लोक कसे काय आहेत, आम्ही हे संविधान बदलायला निघालोय आणि या संविधानाला मानणारे देश देशात लोक एवढे कसे काय आहेत आणि हा संविधान बनवणारे जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मग त्यांच्यावरचा राग तो उफाळून त्यांचा आलेला आहे.
त्यामुळे अशा प्रकारचं संविधानाला विरोध करणारे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बोलणाऱ्यांना या देशामध्ये थारा जनता कदापि देणार नाही. म्हणून अमित शहांना गृहमंत्री पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही, म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अन्यथा पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे.